धनंजय मुंडेंचा एक सर विषय आहे धनंजय मुंडेंचा धनंजय मुंडेंचा राजीनामा अद्याप झालेला नाही आहे सातत्यानं रोज आरोप होत आहेत प्रशासनाकडून सांगितलं जात चौकशी सुरू आहे आता साधारणपणे महिना दीड महिना झाला कुठल्याही प्रकारची माहिती समोर आलेली नाही आहे त्यामुळं आता मस्ता चौकमधून सुद्धा लोक उद्यापासून आंदोलन करणार आहेत उपोषणाला बसणार आहेत तर सरकारमध्ये अजून जी समिती नेमले त्यांचा देखील काही अहवाल जो आहे तो समोर आलेला नाही जे काहीशा गावास मी जाऊन आलेल्या गावाच्या लोकांच्या त्याची तीव्रता बघितल्याच्या नंतर कुणालाही स्वाभिमान असे शेत असते अशी व्यक्तीच्या फल अनिवार राहणार नाही पण राज्यामध्ये एवढा त्याचा हल्ला होता लोकांच्या घडून तरी सुद्धा सत्तेवर आपण वसून जायचं ही जी भूमिका घेऊन काही लोक वाटत आहेत वाक परिणाम हे अजित पवार स्वतः म्हणतात की जर धनंजय मुंडे दोषी असले तर त्यांना आम्ही त्यांचा राजीनामा घेऊ अजूनपर्यंत ते दोषी सापडत नाही असं अजित पवार सातत्याने म्हणतात संसी माहिती जास्त असते मी माझ्याकडे नाही आहे माझ्याकडे ही माहिती आहे की यापूर्वी काही लोकांच्या संबंधी अशा अजब झाली की अजब झाल्याच्या नंतर त्यांना सत्ता सुधारा झाली आणि चौकशी झाली नाही म्हणजे नैतिकतेच्या मुद्द्यावर धनंजय मुंडेंनी मंत्रिपदाचा राजीनामा दिला पाहिजे असा की नैतिकता आणि या सगळ्या लोकांचा काही संबंध आहे असं जाणवत कशाने त्याच्यावर भाषण केलं